श्री स्वामी समर्थ. अनेक वेळा असं होत असतात ना की आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येत असतात, अनेक अडचणीचा आपल्याला सामना करावा लागतो. तसाच हा रमेश नावाचा एक मुलगा आहे. त्याच्या आयुष्यामध्ये इतक्या अडचणी येत होत्या की त्याला समजत नव्हतं की मी नक्की काय करावं, काय केल्यानं माझ्यावर स्वामी प्रसन्न होणार, कधीतरी स्वामींची कृपादृष्टी माझ्यावर पडणार असं त्याला नेहमी वाटत असत. कारण तो एक मजुरी करणारा मुलगा होता. त्याच्या आयुष्यात इतका बदल घडून आला, हा खूप सुंदर अनुभव आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा रमेश नावाचा एक साधा मुलगा होता. तो गरीब घराण्यातील होता. त्याचं घर गावाच्या कडेला मातीच्या भिंतीत एका छोट्याशा अंगणासह होतं. त्याचे आई वडील दोघेही वृद्ध होते. आई वडील जवळ तो राहत होता. तो एकुलता एक मुलगा आणि तोच कमवणारा होता. लहानपासून तो स्वामी समर्थांचा जप करत असन, त्यांचं नाव घेत असन. जवळच्या एका मंदिरामध्ये स्वामींची मूर्ती होती. त्या मूर्तीचं तो रोज दर्शन घेऊन आपल्या कामावरती जात असत. पण त्याला जास्ती भक्ती करणं, जप करणं, पूजा करणं यासाठी तितका वेळच कधी मिळत नव्हता. तो घरून सकाळी निघायचा तर संध्याकाळी त्याला यायला खूपच उशीर व्हायचा. पण यावर्षी मात्र परिस्थिती त्याची फारच बदललेली होती. घरी आईची तब्येत अचानक बिघडली आणि तिला उठणं बसणं शक्य नव्हतं. तिला बसायसाठी खूप अडचणी होत होत्या आणि डॉक्टरांनी सांगितलं होतं की तिला ब्लड खूप कमी झालेला आहे, तिला औषधे द्या, पण रक्त आपल्याला लावावंच लागेल. रमेशच्या पायाखालची तर जमीनच रमेशच्या पायाखालची तर जमीनच सरकली होती. कारण त्याचे कामधंदे आधीपासूनच मंदावलेले होते. रोज मजुरी मिळेलच याची त्याला खात्रीच नव्हती. कारण घरात फक्त दहा पंधरा दिवस पुरतील एवढेच पैसे उरलेले होते आणि आई वडिलांच्या डोळ्यात चिंता आणि रमेशच्या मनात भीती होती. त्या दिवशी रात्री तो जागाच राहिला, झोप त्याला येतच नव्हती. तर त्या रात्री तो इकडे तिकडे हे करता करता त्याला भान नाही राहिले. चप्पलही न लावता फक्त तसाच तो थेट त्या गावाच्या मंदिरामध्ये गेला. त्या स्वामीच्या मठामध्ये गेल्यानंतर सकाळचा वेळ, पक्ष्यांचा आवाज, मंद वारा आणि मठात ती शांतता ओढून नेत आहे असे त्याला वाटत होते. मठातील घंटा मंद वाजत होती आणि तो आत गेला. स्वामी समर्थांच्या फोटोकडे पाहिलं, स्वामींचा स्वामींच्या फोटोकडे पाहिलं, स्वामीच्या समाधी स्वरूप तो फोटो त्यांच्या नजरा जशा असतात तशाच थेट हृदयात उतरल्या. रमेश त्यांच्या फोटोजवळ जाऊन बसला. काही वेळ तो काहीच बोलला नाही, फक्त छातीमधून उसके येत होते. हात जोडले आणि हळूच म्हणाला, स्वामी, खरंच एवढं मोठं संकट आलंय. आई माझी बघवत नाही, मला काहीच सुचत नाही आहे. मी तुमच्याकडे आलोय, तुम्हीच काहीतरी करा, मला मार्ग दाखवा. त्याच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. तो रडतच होता. मठात त्यावेळी कोणीच नव्हतं.
बाहेरचा गार वारा, थंड वारा आत येत होता. त्याचा श्वास जोरात चालू होता. त्याला वाटत होतं, याचं उत्तर कधीच मिळणार नाही मला. पण अचानक मठाच्या एका कोपऱ्यातून पायाचे हलके आवाज आले. रमेश डोळे वर केले आणि एक वृद्ध व्यक्ती, पांढऱ्या शुभ्र दाढीचे, हातात एक साधा काट साधा कापडी पिशवी घेऊन, कपाळावर चंदन, दिसायला अगदी सामान्य साधू किंवा भिक्षुकासारखे होते. ते त्यांच्याकडे आले आणि, बाळा, एवढं का रडतोय? आवाज प्रेमाचा, मायेचा वाटला त्याला. रमेश घाबरला. तो म्हणाला, म माझी आई तब्येत माझ्या आईची तब्येत बिघडली, काम काही चालत नाही आहे. वृद्ध माणूस शांतपणे बसले, हसले आणि म्हणाले, अरे, संकट आली म्हणून देव सोडतो का? संकट तर सहज जातात, तुझवर समर्थांचा हात आहे. रमेशने डोळे पुसले. त्याला त्या आवाजात एक जवळीकता वाटली, एक आपुलकी वाटली. वृद्ध म्हणाले, तुझ्या आईला काही होणार नाही, तिची काळजी आम्ही घेतो. तू एवढा घाबरू नकोस. येत्या आठवड्यात तुला नवीन काम मिळेल, तुझ्या घरात परत सुख येईल. रमेश थक्क झाला. अशा खात्रीने हे कोणी कसं सांगू शकतं? तो विचारात पडला. असा विचारात पडला असताना वृद्धाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि akkalkot स्वामी समर्थ म्हणतात ना, तू म्हणत राहतात ना, तुझं मन स्वच्छ आहे, तुला तुला देव कधीही सोडणार नाही. त्यांच्या डोळ्यात माया होती, पण त्या मायेत एक अनोखा तेज होता, जसं की शेकडो वर्षाची शांती, सामर्थ्य, करुणा एकत्र दिसत होती. रमेश काही बोलण्याआधीच ते म्हणाले, जा बाळा, आता घरी जा. आईला हलका आहार दे, ती ठीक होईल आणि उद्या तुला एक नवीन दार उघडताना दिसेल. एवढंच लक्षात ठेव, मनात श्रद्धा ठेव. रमेश वाकून नमस्कार करायला खाली बघत होता. हात जोडण्यासाठी वर पाहिलं, पण समोर कोणीच नव्हतं. फक्त हवा सुरू होती. त्या दिशेनं बघितलं, कोणीही नाही. तो तिथून गेला. गेल्या दोन मिनिटात जे झालं ते कसं शक्य होतं? मठात बाहेर जाण्याचा दुसरा रस्ताच नव्हता. मग ते कुठे गेले? मनात एकच विचार आला, हे काही साधू नव्हते, हे स्वामीच होते. तेच माझ्याशी बोलायला आले होते. त्यावेळी रमेशच्या अंगावर शहारे आले. हात जोडले आणि तो जोरात म्हणाला, श्री स्वामी समर्थ, स्वामी समर्थ महाराज की जय. त्या दिवशी संध्याकाळी घरी गेल्यावर आई म्हणाली, अरे, आज दिवसभर मला कुठलीच वेदना झाली नाही, मला मनही शांत वाटत आहे. रमेशने डोळे पाणावले. दुसऱ्या दिवशी चमत्कार असा झाला की ज्याच्याकडे तो महिनाभर काम मागत होता, तो ओळखीचा शेतकरी स्वतः येऊन म्हणाला, रम्या, उद्यापासून मला माणूस हवा आहे. तुझा भरोसा आहे, ये, सुरू कर काम. रमेश तिथून गेला. हे अगदी नेमकं तेच होतं जे त्या वृद्ध व्यक्तीने सांगितलं. पुढच्या काही दिवसात आई पूर्णपणे ठणठणीत झाली. घरात हसू परत आली. रमेश रोज मठात जायचा. रमेश रोज मठात जायचा. स्वामींच्या पादुकासमोर बसून डोळे मिटायचा आणि म्हणायचा, स्वामी, त्या दिवशी तुम्ही आलात, नवीन जीवन दिलं, असा म्हणून नेहमी स्वामींच्या सेवेत रमला. स्वामीचं नामस्मरण करत राहिला. त्याच्या आयुष्यातील सगळे अडथळे दूर झाले आणि त्याचं जीवन त्याचं जीवन खूप आनंदाने भरले. त्याला प्रत्येक वेळी यश मिळत गेले. तर या अनुभवातून आपल्याला हे समजतं की संकट मोठी असली तरी आपली भक्ती कधीच वाया जात नाही. कधी कधी स्वामी स्वतः रूप घेऊन भेटतात. श्रद्धा ठेवली की त्यांच्या कृपेने मार्ग आपोआप उघडतो. भक्ताच्या प्रेमाला ते कधीच नकार देत नाही. रमेश त्या दिवसानंतर रोज रमेश त्या दिवसानंतर रोज सकाळी म्हणायचा, अक्कलकोट स्वामी समर्थ, माझ्या घराचे रक्षण करा. आणि आणि त्याच्या आयुष्यातील सर्व अंधार हळूहळू उजेडात बदलत गेला. त्याचे दिवस खूप चांगले चालले होते. स्वामींचं नामस्मरण केलं तर स्वामीचं नाव घेताच आजार, संकट, एकटेपणा काहीच उरत नाही. भक्ताच्या हाकेला स्वामी स्वतः उत्तर देतात. मृत्यू कितीही जवळ असला तरी स्वामीची कृपा असेल तर आपलं जीव वाचतो. रात्री ज्यावेळी मन सर्वात कमजोर असतं त्यावेळी स्वामी सर्वात जास्त जवळ असतात. श्रद्धा आणि जप याची ताकद अमाप आहे. म्हणून स्वामींचे नामस्मरण करत राहा आणि श्र आणि स्वामीवर श्रद्धा ठेवा. हीच सर्वात मोठी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हा अनुभव आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.